तर आज आहे गौरींचा दिवस आणि आम्ही सकाळी साड्या नेसणार होतो, पण आम्ही लेट उठलो. आम्ही जवळजवळ 12 वाजता उठून आमची 2 वाजेपर्यंत आंघोळ 2 वाजेपर्यंत आंघोळ विंघोळ झालेल्या, म्हणून आम्ही संध्याकाळी साड्या नेसल्या असंच मज्जा म्हणून. आणि प्रॉब्लेम असा झालाय की आम्ही दिसायला म्हणजे असंच छान दिसतात,
आहोतच आम्ही सुंदर.
कुछ भी.
कॅमेरा पण फोटो एवढे वाह्यात येतात, एवढे बावळासारखे फोटो येत आहेत
जन्माला सुंदर आलो ग.
कारण कारण की आम्हाला एक फोटोग्राफरची गरज आहे खरंच.
माझे, मग मला दुःख होत. हा, फोटोग्राफर आणि लाईट अशी गरज आहे आम्हाला.
म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा, आम्हाला पुढे पाठवा.
वा, मग युट्यूबने जेव्हा आम्हाला पैसे देईल तेव्हा आम्ही कॅमेरा वॅमेरा घेऊ, जरा हायर करू, कॅमेरामॅन हायर करू.
हम कमाएंगे और फिर लेंगे. मला पण हेच करायला साडी घातल्यामध्ये हेच करायला आवडते मम्मी लोक.
प्रायोरिटीज गाईज, प्रायोरिटीज.
माझी घरातली पण चालेल.
हे बघा. अरे घरातली तर आवडेल, टेस्टी आहे घरातली वाली.
मला नको. हे घरातली चालेल, शेजवान चटणी सांग. पहिले ब्लॉग तर बनवलो.
हे बघा किती हावऱ्यासारखे बसलेत.
मी नाही बाबा, हे चावल्यासारखे खातात.
आणि इकडे भूक सर्वात जास्त मला लागली आणि खातायत हे लोक.
ए, थंबनेलसाठी फोटो, थंबनेलसाठी फोटो. अगं त्याच्यावर मटर पनीर घ्या, फोटो नंतर काढा, पहिले खा. आम्ही चैतन्याकडे आलेलो फोटोज काढायला, कारण की घरी पाहुणे आलेत म्हणून. आणि look what, who is here?
Our dearest friend बेडूक दादा, बेडूक दादा की जय.
श्रीमान लेजर गाली खाएगा ऐसा.
Oh guys, is that a frog prince?
आ गया, क्या आ गया?
ए, त्याला पप्पी दिली तर तो फ्रॉग प्रिन्स बनेल.
फ्रॉग प्रिन्स, फ्रॉग प्रिन्स.
पप्पी, आपले आउटफिट्स दाखवूया.
असे या सगळ्यांनी असे
ए OOTD, OOTD, outfit of the day.
Outfit for today. मला
How do we look? I know, मी तर प्रिटीच आहे यार, काय आहे त्यात?
वाव.
मी तर प्रिटीच आहे. मी बॉर्न माझं प्रिटी झालेलं आहे गाईज. अरे कुठलची बॉर्न वाल्यांना कळेल, बॉर्न माझं प्रिटी झालेलं आहे.
तरी काय इकडं हा फोन इथे, हा इकडे, हा.
9 वाजलेत, 9:15 व्हायला आलेत आणि अजून यांचे फोटोशूट संपला नाहीये.
मी तर काढले पण नाही. मी तर लोकांच्या फोटोज मध्ये येऊन मस्त सगळ्यांचे फोटो रुईन करून आले.
मला वाटलं तुला काय मग म्हणून बोलते असं होतं.
आम्ही मगासपासून यांना म्हणतो सिंगल फोटो बस करा, ग्रुप फोटो एक काढूया.
ए, ग्रुप फोटो, ग्रुप फोटो.
नाही, काढायचाच नाहीये या लोकांना.
नको थांब, ती तिच्या हाताने बरोबर आहे. हं?
आम्ही ग्रुपमध्ये व्हिडिओज काढलेत.
बघ ना किती वाईट लोक आहेत.
आम्ही ग्रुपमध्ये खूप साऱ्या व्हिडिओज काढलेले आहेत, पण एक पण ग्रुप फोटो काढलेला नाही.
नाही, असं होतं वाटलं असतं.
आईचा मोबाईल.
असं.
ग्रुपमध्ये व्हिडिओज काढल्यात, त्या पण ब्लॉगसाठी काढल्यात, बाकी तर काय काढलंच नाही.
ए, आईचा मोबाईल.
इधर इन लोग का OOTD of day ही चल रहा है.
OTD, OT,
A OOTD is outfit of the day itself bro.
OTD, OTD.
मला काम आहे गडा
OOTD होता तो बस.
OOTD चाललंय यांचं, काहीतरी भलतंच चाललंय.
धावरे मला हेच येत. गडा धावरे.
हे माझ्या फोनमध्ये आता आम्ही डान्स करणार आहोत.
नाचलोय ऑलरेडी एकदा.
हा, ऑलरेडी नाचलोय, पण ते या व्हिडिओ नंतर जाईल. सो आता आम्ही डान्स करणार आहोत, खूप सारे व्हिडिओ शूट करणार आहोत.
सगळ्यांचा मेकअप उतरलाय.
जिकडे तिकडे चोहीकडे.
आणि मी नथ पण घातलेली मी काढली.
सगळे झालेत, आता झोपायला तयार.
आणि आम्ही साड्या नेसल्यात सगळ्यांनी.
Oh my gosh.
We guys are pretty, born pretty.
Apsara.
आणि आम्ही काकूबाई मोड ऑन केलेला आहे, पदर बिदर खोचून.
ए ए मी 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 ए यार, मला पण खोचायचं यार.
मी नाही खोचला मी.
एक सेकंड, एक second, but like this is my sari.
Just like to swing. Just like to swing. Just like to swing.
Girls like to swing.
Girls like to swing.
तर आता Video बघा कशा वाटतायत.
Swing. चांगलीच वाटणार, चांगलीच वाटायला पाहिजे यार. मला पण यार, नको.
1 hour later.
आता
जिकडे तिकडे चहूकडे
अरे सॉरी.
तिकडे तिकडे
3 4. अरे
देख रहे हो इस शख्स को, इतना साड़ी सुंदर लगा के डिश में चाय पी रही है.
ती चाय पी रही है.
नाही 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 नाही, ते आपलं हे नाही, पारंपरिक पद्धत सोडत नाही.
हा.
याला म्हणतात पारंपरिक पद्धत न सोडणे.
ए, मला पण द्या यार.
या.
निराली चहा पाजले का नाही?
मी नाही नाचणार.
Morning guys,
Good morning.
जागो जागो जागो.
successful morning.
तीजी तीजी वार म्हणू आपल्याने आव्या, आपल्याने आव्या तो गल्ला सुना गया. ठुमक ठुमक जानी माये देना, ठुमक ठुमक जानी माये.
आमची शेवटची आरती आता झालेली आहे. आर्या झोपेत आहे. आर्या, काय बोलायचंय तुला?
काय नाही, मला झोपच आली आहे, मला झोपायचंच आहे.
ते पेढे वाट, पेढे वाट, पेढे वाट.
कोण?
जा रे.
आणि आता आम्ही Ganpati उचलतोय.
Vlog बंद.
तब तक के लिए
ए, आता तुम्ही इथे झोपलेला होता रे.
तब तक के लिए बाय बाय. मोरया.
हा, मोरा पण.
मूर्ती मोरया.
सारखी.
मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
अरे 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
मंगल मूर्ती.
बोला बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1, 2, 3, 4.
गाईज, बाप्पा गेलेले आहेत घरी.
यावर्षी एकत्र पण आले.
आणि आता उद्या मला पण जावं लागणार आहे.
आम्ही आता विसर्जन करून आलो. विसर्जन जेव्हा गणपती नेले नदीवर तेव्हा पाऊस नव्हता. जसे खाली बसवले आरतीसाठी तसा पाऊस चालू झाला आणि परत थांबला.
तो पण बाय बाय बोलायला आला होता बाप्पाला.
मग माझ्याकडे फार काय व्हिडिओ नाही आहेत, इकडच्या तिकडचे 2-4 व्हिडिओ आहेत, त्या मी टाकीन, त्या तुम्ही बघा.